आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लोकनेते विजय वाकोडे या लढवय्या योद्ध्याला पुण्यानुमोदन कार्यक्रमात वाहिली भीमसैनिकांनी आदरांजली. परभणी चळवळीसाठी जगणारा आणि चळवळीसाठी लढणारा लढवय्या आंबेडकरी चळवळीतील योद्धा पॅन्थर शोषित वंचित पीडित घटकांच्या न्याय हक्कासाठी आयुष्यभर संविधानिक लढा लढणारे लोकनेते विजय वाकोडे यांच्या पुण्यानुमोदन कार्यक्रमास जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आलेल्या भीमसैनिकांनी आदरांजली अर्पण केली. वीस डिसेंबर रोजी राहुलनगर येथील त्यांच्या निवासस्थानी पुण्यानुमोदन व जलदान विधी हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस त्यांच्या पत्नी अलकाताई वाकोडे व परिवाराच्या वतीने तथागत भगवान बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर लोकनेते विजय वाकोडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष पूज्य भंते डॉक्टर उपगुप्त महास्थवीर व भिक्खू संघाच्या उपस्थितीत त्रिशरण पंचशील देऊन संपूर्ण विधी संपन्न करण्यात आला. यावेळी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांनी विजय वाकोडे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. ते म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीला संपूर्ण आयुष्य वाहून घेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर कृतिशील वाटचाल करत त्यांनी संविधानिक मार्गाने विविध आंदोलन करून शासन प्रशासनाला धारेवर धरत न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. चळवळीत काम करत असताना परिवाराने सुद्धा त्यांना साथ दिली. त्यांचे वडील प्रशासनाच्या उच्च पदावर असताना, परिवार सधन असतानाही त्यांनी आंबेडकरी चळवळीला समर्पित आयुष्य जगलं. त्यांच्या अंत्यविधीला हजारो लोक उपस्थित होते. जागोजाग त्यांच्यावर पुष्पवृष्टी देखील करण्यात येत होती. यात विशेष करून सर्व समाज घटकातील व्यक्ती सामील झाली होती. त्यांनी आपले जीवन आदर्श जगले आहे. त्यानंतर परिवारातल्या सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच उपस्थित असणाऱ्या अनेक मान्यवरांनी देखील त्यांच्या चळवळीतील दिलेल्या योगदानाबद्दल मनोगत व्यक्त करत वाकोडे परिवाराच्या कठीण प्रसंगी आम्ही सोबत आहोत असे म्हणत श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मुलगा आशिष वाकोडे, सिद्धांत वाकोडे, मुलगी प्रियंका वाकोडे, सुप्रिया पोपटकर, विशाखा ढाले, सून शीतल वाकोडे, भाऊ सुरेश वाकोडे, अरविंद वाकोडे, बहीण सुनीता वा वानखेडे, पुष्पाताई जाधव, नातू प्रथमेश, जुही, प्रेरणा, क्षितिज उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री तथा खासदार गणेशराव दुधगावकर, ज्येष्ठ नेते बी एस सहजराव, माजी आमदार विजय गव्हाणे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भीमरावदादा हत्तीअंबिरे, आर पी I Athawale पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, माजी महापौर रवी सोनकांबळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश संघटक गौतम मुंडे, रिपब्लिकन सेनेचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष किरण गोंगळे, माजी सभापती नागेश सोनपसारे, प्राचार्य सुरेश सदावर्ते, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ भराडे, संबोधी अकादमीचे संचालक भगवान जगताप, चंद्रकांत दादा लहाने, परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुर्कमाने, मिलिंद घुसळे, सुधीर साळवे, राजकुमार सूर्यवंशी, राहुल साळवे, प्रदीप वावळे, विश्वजित वाघमारे, सचिन पाचपुंजे यांच्यासह विविध क्षेत्रातील व्यक्तींनी अभिवादन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी दोन मिनिटे उभे राहून मौन बाळगून यावेळी श्रद्धांजली वाहिली. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
वडिलांच्या आठवणी तर खूपच आहेत. मी एवढं म्हणू शकते की मी माझ्या वडिलांचे आतापर्यंत सगळे कार्यक्रम अटेंड केले लहानपणापासून.
हं.
मला खूप आवडत होतं माझ्या वडिलांचं भाषण ऐकणं, त्यांचे विचार खूप आवडत होते.
हं, हं, हं.
पण आयुष्यामध्ये मी असाही माझ्या वडिलांचा प्रोग्राम कधी अटेंड करेल असं मला कधीच नव्हतं वाटलं.
हं, हं.
माझ्या वडिलांनी मात्र त्यांचं पूर्ण आयुष्य समाजासाठी दिलं. आम्हाला एवढी हळहळ व्यक्त होते की त्यांनी स्वतःसाठी काहीच नाही केलं. इव्हन तुम्ही आमचं घर जरी बघाल तर आमचं घर जे चाळीस वर्षापूर्वी होतं तेच घर आमचं आता पण आहे.
हं.
तर मी माझ्या वडिलांना हमेशा म्हणत होते की पप्पा तुम्ही काय कमवलं, काय कमवलं पप्पा तुम्ही आयुष्यामध्ये.
हं, हं, हं.
पण ज्या दिवशी पप्पाची अंत्ययात्रा निघाली तेव्हा मला एकदम माझ्या पप्पा माझ्या डोळ्यासमोर आले आणि माझ्या पप्पांनी माझ्या कानात म्हणले की बेटा मी हे कमवलंय, मी हे माणसं कमवली. आणि त्या क्षणी मला कळालं की माझा बाप कोण होता, किती मोठा माणूस होता. एखाद्या मंत्र्याची, एखाद्या आमदाराची पण अशी अंत्ययात्रा निघणार नाही तशी माझ्या वडिलांची निघालेली आहे.
ठीक. अ, आपण अ, हे पाहत आलो सुप्रियाताई की आज अ, आंबेडकरी चळवळीत किंवा चळवळीमध्ये योगदान देण्यासाठी आजची तरुण पिढी नेहमी अ, तितक्या प्रमाणात पुढे येत नाही, परंतु अ, वाकोडे साहेबांनी ज्या पद्धतीने एक प्रेरणा अ, ऊर्जा स्रोत निर्माण केलेला आहे, या निमित्ताने तुम्ही काय सांगाल? या दोन्हीचा कशा गोष्टीनं पाहता तुम्ही, किती आवश्यकता आहे? कारण की समाज आणि परिवाराला दोन्ही दुवा त्यांनी जोडून ठेवला. अ, आपल्या परिवारामध्ये त्यांनी उच्च शिक्षित सर्वजण केले, त्यासोबत कशा पद्धतीने पाहता, या निमित्ताने कसं सांगाल तुम्ही?
मी एवढंच सांगेल की मी पण अमरावती महानगरपालिका शिक्षण विभाग येथे नोकरीला आहे आणि मी पण उच्च शिक्षित आहे.
हम्म.
आमच्या घरात सगळे शिकलेले आहे आणि माझा भाऊ सुद्धा एम बी आहे.
हम्म. शिकलेले आहेत, बरोबर.
पण तरी पण त्याने ही हा मार्ग म्हणजे ही फील्ड त्याने चूज केली कारण त्याला कुठेतरी आपल्या वडिलांचा वारसा पूर्ण समोर न्यायचा होता.
हम्म, हम्म, हम्म. पुढे नाही, बरं,
आणि आपणच नाही करणार तर दुसरे कोण करेल मग, म्हणून आपल्यालाच कुठे ना कुठेतरी पुढेकार घेणं खूप जरुरी आहे या गोष्टीसाठी.
आवश्यक.
मी एवढंच सांगू शकते की माझे वडील सिग्मा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते जानेवारी महिन्यामध्ये टू थाउजंड ट्वेंटी फोर.
हम्म, हम्म, हम्म.
तर तेव्हा मी माझ्या वडिलांना बघायला गेली होती.
हम्म, हम्म.
तर माझे वडील मला म्हणले, सुप्रिया मी असा मरणार नाही, मी बिमार होऊन किंवा दवाखान्यामध्ये ॲडमिट राहून मरणार नाहीये, मी मरेल तर चळवळीमध्येच मरेल, एखादं भाषण करतानाच मरेल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे माझ्या वडिलांचे शब्द होते आणि ते शब्द माझ्या वडिलांनी खरे करून दाखवले. माझे वडील वाघासारखं लढले आणि वाघासारखे मेले.
मी एवढंच सांगू शकते माझ्या समाजाला की आपला नेता ओळखा आणि जो खरंच मनापासून काम करत आहे त्याला पाठिंबा द्या.
हम्म. हम्म, हम्म.
कारण माझ्या वडिलांसोबत लोकांनी खूप जास्त अन्याय केलाय, तो आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिला.
हम्म, हम्म.
ठीक आहे, म्हणजे जेव्हा चळवळ होते, जेव्हा अन्याय होता तेव्हा विजय वाकोडे पाहिजे असते, पण जेव्हा मतदान असते, जेव्हा सीट पाहिजे असते, जेव्हा पद पाहिजे असते तेव्हा विजय वाकोडे आपल्याला नको असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा अन्याय दूर करा, आपला नेता कोण आहे तो ओळखा आणि माणुसकीचा म आपल्यामध्ये शिल्लक ठेवा, एवढंच मी बोलते.
म्हणजे समाजानं एकत्र येणं आज काळाची गरज आहे. आपल्या माणसांना मोठं करणं गरजेचं आहे.
आपल्या माणसांना मोठे करणं खूप गरजेचं आहे. जशी युनिटी मुस्लिम लोकांमध्ये आहे, जशी युनिटी हिंदू लोकांमध्ये आहे, तशी युनिटी आपल्यामध्ये नाहीये.
हम्म. हम्म.
आपण ती बिल्डअप करा, आपल्या लोकांना समोर न्या, कारण आपले लोकच आपल्यासाठी लढणार आहे शेवटी.
आंबेडकरी चळवळीचं महाराष्ट्रातलं उत्तुंग नेतृत्व म्हणून ज्यांचं नाव आहे ते लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं आंबेडकरी चळवळीची सगळ्यात मोठी हानी झालेली आहे. लाखाच्या वर जनसमुदाय त्यांच्या अंत्ययात्रेत होता आणि ही खरी संपत्ती कमवणारा, कारण या निळ्या रक्ताचा निळ्या रंगाचा एक खंबीर बाणा लढवय्या वाघ गेला, ही भावना समाजामध्ये आहे. बाबाच्या जाण्यानं त्यांची उणीव तर भरून निघणारच नाही, परंतु या सामाजिक लढ्याला पुढं नेणं देखील लोकनेते विजय वाकोडे साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. तरुणांची आता जबाबदारी आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समर्थपणे खांद्यावर नेऊन या कुठल्याही राजकीय आमिषाला बळी न पडता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची चळवळ पुढे नेऊन लोकनेते विजय वाकोडे यांना खरी श्रद्धांजली अर्पण करावी. मी माझ्या परिवाराच्या वतीने, कुटुंबाच्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने आणि परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
संविधानिक लढ्याचे नायक लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचं जे दुःखद निधन झालं, मी माझ्या जय भीम सामाजिक प्रतिष्ठान व भुसळे परिवाराच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. संविधानिक लढ्याचं जे आंदोलन परभणीमध्ये सुरू आहे ते याही पुढे आमच्या सर्व तरुण भीमसैनिकांच्या वतीने चालू राहील व शहीद सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे साहेब यांना न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. धन्यवाद.
चळवळीचा ढाण्यावाघ आज आपणातून निघून गेला आहे. आज त्यांचा जलविधी कार्यक्रम वाकोडे परिवार आज दुःखाच्या खाईत लोटला गेला आहे. त्यांना सावरण्याचं काम आपणा सर्व परभणीकरांना करायचे आहे, तरच ती खरी श्रद्धांजली ठरेल बाबाविषयी. बाबासाहेबाचं काम, बाबासाहेबाची प्रेरणा घेऊन पुढील भविष्यात आंबेडकरी चळवळ काम करेल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच आज या दुःखद समयी मी माझ्या परिवाराच्या वतीने बाबांना श्रद्धांजली अर्पित करतो व मी माझ्या संघटनेच्या वतीने बाबांचं कार्य पुढे चालू ठेवण्याची ग्वाही देतो. जय.